दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, माझं नाव शुभम लंगुटे आणि गाव बरड.
बर, आपल्या आदतचं नाव काय आहे?
नंद्या.
नंद्या.
ये.
आज कोणाचा पैरा केलता?
आज माळशिरसचा बैल होता नाग्या म्हणून.
माळशिरसचा बैल नाग्या म्हणून.
नाग्या होता.
कशी पळाली गाडी?
नाही, गाडी चांगली पळाली. पहिल्या उडीला बैल ठसकावा, पण गाडी तिथनं बैलाने उडून बैलाने याने उडून लावली.
बर, नंद्याचं किती मैदान आहे?
दुसऱ्या मैदान दुसऱ्या मैदानात गट पास आहे.
दुसऱ्या मैदानात गटपास, दोन्ही गटपास.
दोन्ही गट पास केलं.
पहिल्या मैदानात पण गटपास.
पहिल्या मैदानात मी सुंदरित्या गट पास केला.
पहिल्यांदा पैरा कोणाबर केलता?
पहिल्यांदा तो ह्याचा बैल होता आपला बुंदरवाडीचा राणा.
बर, आज ड्रायव्हर कोण होता गाडीला?
ड्रायव्हर त्यांचाच होतो त्या बैलवाल्याचं, माळशिरसचा ड्रायव्हर.
काय ड्रायव्हर बद्दल काय सांगाल?
नाही, ड्रायव्हरने गाडी चांगली आणली.
आणि आजचा जो पैरा आहे त्याबद्दल?
नाही, बैल चांगला पळला. बैल वासराला घेऊन पळला. आपला जर वासरा आदत आहे, चांगला बैल आपल्याला शेणा पाहिजे होता, बैल शेणा वासराला घेऊन पळला.
बर, बैलाचं वैशिष्ट्य सांगा की आता तुम्ही रोज दावणीला बघताय, त्याचं दावणीचा व्यवहार कसा आहे आणि आज मैदानात कसं आहे?
नाही, बैल दावणीला एकदम शांत बैल आहे, पण मैदानात एक बैल आला ना.
हा, तर हे तुमच्या दावणीचा कितवा बैल आहे?
नाही, ह्यो बैल तसा त्यांच्या दावणीला पहिलाच बैल आहे.
बर
पहिला घरच्या गायचा खोंड आहे.
बर बर बर.
नाद होता ह्यो, पण नाद बंदीमुळे बंद झालता नाद, पण बंदीनंतर तर पहिलाच खोंड आहे.
मग आता बंदीनंतर परत पहिल्यांदाच आलाय. बर, बैलाचं रोजचं नियोजन तुम्ही कसं करताय?
नाही, रोजचं नियोजन त्याला फक्त सकाळचं व्हायचं खुराक असतं, डाळ उडदाची डाळ, आणि संध्याकाळी एक दोन किलोमीटर चालवणी असते त्याला.
बर, आणि फेऱ्याचं नियोजन कसं कसं झालेलं आहे?
फेऱ्याला इथं आम्हाला सहकार्य चांगलं लाभलं म्हणजे बापू ड्रायव्हर आहे इथं. हे हे इकडं इकडे हे ड्रायव्हर, हे ड्रायव्हर आहेत आमचं, चांगलं ड्रायव्हर आहे, उगवतं नेतृत्व आहे
बर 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 बर. आणि आता नवीन बैल आहे तुमचा, नवीन आहे आदत, तुमचं ह्याच्या भविष्याकडून भविष्यात ह्याच्याकडून काय अपेक्षा आहेत?
त्यांचं, चांगलं आम्हाला सहकार्य लाभलं. आदत आहे. नाही, बैलाने फक्त चांगल्या मैदानात राहावं हीच अपेक्षा आहे आम्हाला. घासाघास झाली तरी समाधान आहे.
बर, कसं असतं की एक मैदान कुठलं तरी प्रत्येक बैलगाडा मालकाच्या मनात असते की मला हे मैदान मारायचंय, तर तुमच्यासाठी कुठलं मैदान आहे?
तसं मैदान म्हणा गेलं तर माळशिरस हिंद खेळा, हिंद केसरी बैलपोळा आणि पेडगाव मैदान दोन्ही नामांकित बैला मैदान आहेत.
हिंद केसरी. बर, पेडगावचं. आणि तुमच्या मनात तुमच्या नंद्यासाठीचा भविष्यातला असा कुठला पायरा आहे की तुम्हाला त्या बैलाबरोबर तुमचा नंद्या पळवायचा आहे?
नाही, पायरा तसा आमचा सगळ्यांचा आवडता बैल सुलतान आहे.
हा,
परत रायफल एक एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सप्तहिंद केसरी, त्याच्याबरोबर पाळायची आणि पिस्टन बरोबर पाळायची एक आमची इच्छा आहे.
बर, पिस्टन, रायफल आणि सुलतान या तिघांबरोबर तुम्हाला पैरा करायचा आहे.
चल,
आता काय आहे की शर्यतीचा बैल सांभाळायचा म्हटल्यानंतर बऱ्याच सहकाऱ्यांची गरज असते आणि तुमचे सहकारी इथं भरपूर दिसत आहेत.
सहकार्यांची गरज नाही. ह्या बैलाच्या यशा मागे फक्त एका मालकाचं श्रेय नाही, ही सगळी पोरं दिसतात नाही, ही सगळी पोरं ह्या सगळ्यांचं सहकार्य आहे. इथं बैल चालवण्यापासून रोजचा व्यायाम आहे. फेऱ्याला हे बापू ड्रायव्हर आहेत आमचं सहकार्य करतात, पवनीला पोरं आहेत सगळी सहकार्य करतात. शैलेश एक चांगला आहे आमचा पोरगा, नियोजन शैलेश करतो.
बर, चालेल दादा, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you, आभार आहे.